भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संपूर्ण महापुरुषांना त्रिवार वंदन. तसेच भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग, तसेच आमचे चंद्रशेखर भाई आणि आमचे महासचिव अशोक कांबळे साहेब व इथे भीम आर्मीचे बसलेले संपूर्ण टीम, तसेच इथे जमा झालेले उपासक व उपासिका यांना सर्वांना तीव्र वंदन. आज आपण इथे जयंती सम्राट अशोक 2329वी जयंती आहे. जयंतीचा मतलब म्हणजे आज आपल्याला असं आहे की आपण आज जे बाजार आपण जे प्रोग्राम वगैरे करतो, ही जागा संपूर्ण चक्रवर्ती सम्राट अशोकाची आहे. पण आपण ज्या वेळेला आपल्यावर संकट येतो त्या त्या वेळेला आपल्याला जे आपले जे महामानव हे आठवतात, पण ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये कुठल्याही संकट येत नसताना त्यावेळेला आपल्याला आपल्या महापुरुषांची आठवण येत नाही. आज आपल्यावर महाबोधी महाविहार हा मोठा संकट आहे, पण आपण काय करतो, मनात घेत नाही ती गोष्ट. म्हणून आज आपला महाबोधी महाविहार हा ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे. मित्रांनो, या भगिनींनो, आज मला तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती आहे की आपण जे गोष्टी करतो, मेन गोष्ट आपण काय करतो, गटागटा करत खूप कुठं होतो गटातटामध्ये. पण ज्या वेळेला आपल्या समाजावर जो अन्याय होतो त्यावेळेला कोणी एकत्र होत नाही. आज आपला महाबोधी महाविहार हा ब्राह्मणांच्या हातामध्ये का आहे की आपण गटागटामध्ये वाटले गेलो आहे. जोपर्यंत आपण संघटित होत नाही तोपर्यंत आपले विहार, आपल्या लेणी ज्या ज्या जिथे जिथे आपले बुद्धांच्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या बुद्धांच्या ताब्यात असल्या पाहिजेत. पण आपण हे करत नसतो. आपण एकच करतो की आपण गटागटामध्ये जास्त इंटरेस्ट देतो. त्या इंटरेस्टमुळे आपले जे आदरणीय आहेत त्यांना आपण विसरतो. फक्त आपल्याला लक्षात कधी येतं, एक तर 14 एप्रिल, 6 डिसेंबर, त्याच्यानंतर आपण विसरून जातो.
पण असं न करता आपले जे धर्मस्थळ आहे, आपण पूजा स्थळ म्हणतो, पण ते आपण ते नाही, आपण विसरून जातो कधी कधी. आणि जेव्हा दुसऱ्याच्या कब्जात होतो त्यावेळेला आपल्याला जाग येते की कारण आपलं विहार त्या कब्जामध्ये गेलाय. पण हे जर आपण जागृत असेल तर आपलं कुठली गोष्ट आपली कब्जा होऊ शकत नाही. म्हणून आज सर्व ठिकाणी आज आंदोलन चालू आहे. हे महाबोधी महाविहार हा आपल्या बौद्धांच्या ताब्यात आलाच पाहिजे, आला पाहिजे की नाही आला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी आपलं आंदोलन आहे. काल कल्याणमध्ये पण झाला, कल्याणमध्ये पण आम्ही बघितलं, पण कल्याणमध्ये पण लोक कमी आली होती. हे असं काय होतं? आपल्या समाजाला फक्त अंधश्रद्धेने आपला समाज भरलेला आहे. अजून सुद्धा आपला समाज सुधारण्याच्या मार्गावर नाहीये. आपल्याला सांगितलं होतं बाबासाहेबांनी नाचायला आणि धिंगाणे करायला नाही सांगितलं होतं. बाबांनी सांगितलं होतं मला विचारात घ्या, वाचून वाचून मला तुम्ही याच्यावर विचारात घ्या. पण ते आपण न करता आपण काय करतो की डीजे लावणं, रस्त्यामध्ये रॅली काढणं, हेच एक दिवस आपल्याला भेटतं. पण हे न करता मित्रांनो, तुम्ही बाबासाहेबांचे विचार डोक्यामध्ये घ्या आणि ते डोक्यामध्ये घेऊन आपल्याला पुढे आता खूप संघर्ष करायचा आहे. पण ते संघर्ष करताना जे आपण गटतट करतो, हे गटतट करायची बंद करा. कारण गटतट करण्यामुळे दुसऱ्याचा फायदा होतो आणि आपला नुकसान होतो. आणि या नुकसानामुळे आज येणारी जी पिढी आहे त्यांना त्रास होणार आहे. आपल्या वाडवडिलांना त्रास झाला, त्या लोकांनी सहन केलं. आज आम्हाला सुद्धा त्रास होतोय. मग ते पुढे असं चालत राहणार. तर हे न चालता तुम्ही गटतट करू नका, एकत्र या, एका निळ्या झेंड्याखाली एकत्र या सर्वांनी. आणि हे महाबोधी महाविहार त्याचं जो आंदोलन आहे त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या हातामध्ये आला पाहिजे. या हिशोबाने आज आपल्याला इथे शपथ घ्यायची आहे. जसं सम्राट अशोकाने 84 लेणे बनवले, तसे आपण त्यांची रक्षा करण्यासाठी आपण आहोत ना. मग आपण रक्षा करायचं आपलं कर्तव्य आहे, पण ते आपण करत नाही, आपण ते विसरून जातो. तर मित्रांनो, बुद्ध विहार आणि लेण्या या आपल्या आहेत. तर दर रविवारी बुद्ध विहारामध्ये आपल्या लहान लहान मुलं.